विकसित भारतात परदेशस्थ भारतीयांचं योगदान महत्त्वाचं, अनिवासी भारतीय संमेलनाच्या सांगता समारंभात राष्ट्रपतींचं प्रतिपादन. सत्तावीस अनिवासी भारतीयांचा पुरस्कारानं गौरव. भारत विकसित देश होईपर्यंत देशातल्या प्रत्येक समस्येवर आपल्याला उत्तर हवं असून त्या दिशेनं आमचे प्रयत्न सुरू, निखिल कामत यांना दिलेल्या पॉडकास्टमध्ये पंतप्रधानांचं प्रतिपादन. भांडवली खर्चाला चालना आणि विकास कामांसाठी केंद्र सरकारकडून महाराष्ट्राला दहा हजार नऊशे तीस कोटींपेक्षा अधिक कर हस्तांतरण. गावागावात शिक्षण आणि आरोग्य व्यवस्था उभारण्याची संकल्पना पहिल्यांदा मांडणारे माजी मुख्यमंत्री दादासाहेब कन्नमवार खरे कर्मयोगी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मराठी परदेशी उद्योजकांना व्यवसायात मदत व्हावी म्हणून राज्य सरकार लवकरच मंत्रालयाचा एक स्वतंत्र विभाग निर्माण करणार, उद्योगमंत्री उदय सामंत यांची घोषणा. महाकुंभ दोन हजार पंचवीसला समर्पित आकाशवाणीच्या विशेष कुंभवाणी वाहिनीचं उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते लोकार्पण. छत्तीसगडमध्ये बिजापूर इथं तेरा कट्टर नक्षलवाद्यांनी पोलिसांसमोर पत्करली शरणागती. राजकोट इथं झालेल्या आयर्लंड विरुद्धच्या महिला क्रिकेट कसोटी सामन्यात भारताचा आयर्लंडवर सहा खेळाडू राखून विजय. आणि मलेशिया बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत मलेशियाच्या जोडीचा पराभव करत सात्विक साईराज आणि चिराग शेट्टीच्या जोडीची उपांत्य फेरीत धडक.